राज्यातील महायुती सरकारला मी मनापासून धन्यवाद देतो, त्यांचे आभार मानतो की पुण्याच्या आंतरराष्ट्रीय विमानतळाला जगद़्गुरु तुकाराम महाराजांचं नाव द्यावं अशी विनंती केली होती. माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, माननीय उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा या तिघांना प्रत्यक्ष भेटून या पुण्याचा एक लोकप्रतिनिधी म्हणून अनेक वर्षाची मागणी जी लोहगावकरांची होती ती मी त्यांच्यापर्यंत पोहोचवली आणि मी त्या तिघांनाही विनंती केली होती की संत तुकाराम महाराजांचं आजोळ हे लोहगाव होतं, त्यांचं लहानपण हे लोहगावमध्ये गेलं. तुकाराम महाराज कीर्तनासाठी जेव्हा सगळीकडे प्रवास करत असत त्यानंतर त्या काळात सुद्धा लोहगावमधले चार मंडळी असे होते जे त्यांचे टाळकरी म्हणून कीर्तनात साथ देत होते. आणि अशा प्रकारे जगद्गुरु तुकाराम महाराजांचं लोहगावचं आणि पुण्याचं एक वेगळं नातं होतं. आणि म्हणून अनेक वर्षांची मागणी होती की पुण्याच्या विमानतळाला, म्हणजे ज्या विमानतळासाठी लोहगावकरांच्या जमिनी गेल्या, त्यांनी स्वतःच्या जमिनी लोहगावचं विमानतळ व्हावं म्हणून दिल्यात, अशा लोहगावकरांच्या आणि समस्त वारकरी संप्रदायाची सुद्धा ही मागणी होती की या विमानतळाला तुकाराम महाराजांचं नाव द्यावं. आणि म्हणून आज राज्य सरकारच्या मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये याला मान्यता देण्यात आली. दोन दिवसापूर्वीच माननीय देवेंद्रजी पुण्यामध्ये आले होते आणि त्यांना या विषयाची माहिती होती, कारण त्यांना ज्यावेळेस मी भेटलो त्यावेळेस तिघांनी सकारात्मक प्रतिसाद दिला होता. आणि तीन दिवसापूर्वी पुण्यामध्ये पालखी महामार्गाच्या एका टप्प्याचं भूमिपूजन माननीय गडकरी साहेबांच्या हस्ते होतं आणि त्यावेळेला देवेंद्रजींनी त्या कार्यक्रमामध्ये जाहीरपणे सांगितलं की येणाऱ्या कॅबिनेटमध्ये मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये संत तुकाराम महाराजांचं नाव आम्ही विमानतळात देणारा प्रस्ताव हा पारित करणार आहोत. आणि आज खऱ्या अर्थानं तो शब्द देवेंद्रजींनी पाळला, तो शब्द माननीय एकनाथजी शिंदे साहेब, अजितदादांनी पाळला. आणि म्हणून समस्त पुणेकरांच्या वतीनं, वारकरी संप्रदायाच्या वतीनं मी महाराष्ट्र सरकारला, महायुतीच्या या सरकारला मनापासून धन्यवाद देतो. संत तुकाराम महाराजांच्या स्मृती जतन करण्यासाठी त्यांची एक आठवण, शेवटी ही संतांची भूमी आहे, महाराष्ट्र ही संतांची भूमी आहे, त्यात पुण्यामध्ये संत माऊली आणि संत तुकाराम महाराज यांची ही संतांची भूमी आहे आणि म्हणून मला विशेष आनंद वाटतो, विशेष समाधान याचं वाटतं की आज या आंतरराष्ट्रीय विमानतळाला तुकाराम महाराजांचं नाव देण्याचा निर्णय राज्य सरकारने ठराव केला, तो पास केला. मी त्यांना पुन्हा एकदा मनापासून त्यांचं अभिनंदन करतो. माननीय एकनाथजी शिंदे साहेब, माननीय अजितदादा, माननीय देवेंद्रजी या तिघांनाही मनापासून धन्यवाद देतो, त्यांचं अभिनंदन करतो. आता हा प्रस्ताव केंद्र सरकारकडे येईल आणि केंद्राच्या कॅबिनेटमध्ये त्याला मान्यता मिळाल्यानंतर त्याचं नामकरण होईल आणि म्हणून आता मी केंद्रामध्ये सुद्धा त्याचा पाठपुरावा आम्ही करू. गडकरी साहेब त्या दिवशी स्वतः बोलले की राज्य सरकारने हा प्रस्ताव करून पाठवल्यानंतर आम्ही त्वरित केंद्र सरकार कॅबिनेटमध्ये त्याला मान्यता देऊ आणि म्हणून मला असं वाटतं की हा एक अस्मितेचा विषय होता आणि त्याला राज्य सरकारने मनापासून साथ दिली, म्हणून त्यांचं खूप खूप अभिनंदन, त्यांना खूप खूप मनापासून धन्यवाद. जसं आज राज्याच्या कॅबिनेटमध्ये त्याला मान्यता दिली, तशीच आता त्याची प्रक्रिया की इथून तो प्रस्ताव केंद्र सरकारकडे येईल आणि केंद्र सरकारच्या कॅबिनेटमध्ये माननीय मोदीजींच्या कॅबिनेटमध्ये त्याला प्रस्ताव तो आणला जाईल आणि त्याला मान्यता दिल्यानंतर याचं नामकरण झालं असं केंद्र सरकारच्या वतीनं जाहीर करण्यात येईल. पुरंदरच्या विमानतळाच्या संदर्भात काही चर्चा आता सुरू आहेत. गेल्या अनेक दिवस नक्की जागा कुठली, काय कुठली याच्यावरती चर्चा चालू होत्या. आता राज्य सरकार आणि केंद्र सरकार यांच्यामध्ये एक समन्वय होणारी एक बैठक लवकरच होणार आहे आणि त्याच्यामध्ये याला चालना दिली जाणार आहे. पण त्याच्यात काही गोष्टी ज्या आहेत त्याच्यावरती आता आमच्या शासकीय पातळीवरती राज्य सरकार आणि केंद्र सरकार काही त्याच्यावरती चर्चा चालू आहे, त्याच्यावरती काही नियोजन चालू आहे. त्यामुळे पुढच्या काळात पुरंदरच्या विमानतळाला निश्चितपणे वेग येणार आहे, त्याच्या कामाला गती दिली जाणार आहे. पुढच्या सहा ते आठ महिन्यात नवी मुंबईचं आंतरराष्ट्रीय विमानतळ आपलं सुरू होत आहे. पुण्याच्या विमानतळाचं आता जे आपलं पुण्याचं विमानतळ आहे त्या पुण्याच्या विमानतळाची धावपट्टीचं विस्तारीकरण सुद्धा सुरू होत आहे. त्याच्यासाठीचा जो ओ एल एस सर्वे होता, ज्याला डिफेन्स मिनिस्ट्रीची एन ओ सी लागत होती, ती मिळाली आणि त्याच्यानंतर तो ओ एल एस सर्वे झाला, तो ओ एल एस सर्वे सुद्धा कंप्लीट झाला. त्याचं कंपायलिंगचं काम आता आमच्या मिनिस्ट्रीच्या स्तरावरती चालू आहे आणि ते झाल्यानंतर प्रत्यक्षात पुण्याच्या विमानतळाला त्याच्या धावपट्टीचं विस्तारीकरण करण्यासाठी किती जागा लागणार आहे आणि ती जागा ताब्यात घेण्यासाठी, संपादन करण्यासाठी म्हणून मग राज्य सरकार दोन्ही महापालिका आणि पी एम आर डीच्या माध्यमातून ती भूसंपादन त्याचं केलं जाईल. एकूण या सगळ्यामध्ये जी जागा आपल्याला आता ओ एल एस सर्वेमध्ये समोर येईल की किती जागा आपल्याला लागतीये आणि त्यानंतर त्या, कारण देशामध्ये कुठेही विमानतळ करायचं असेल तर जागा ही केंद्र सरकार किंवा कुठली मिनिस्ट्री काही करते ती राज्य सरकारलाच द्यावी लागते आणि म्हणून
खड्डे अजूनही काही ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतात.
अगदी राष्ट्रपती कार्यालयातून याची दखल घेणं आणि नाराजी व्यक्त करणं हे
महापालिका प्रशासनाने खरं तर याची काळजी खूप घेतली पाहिजे. महापालिका प्रशासन कमी पडतंय. मागे आम्ही सगळ्यांनी सुद्धा महापालिकेमध्ये खड्ड्यांच्या विषयात बैठक घेतली होती. पाऊस असताना सुद्धा शहरातल्या अनेक भागातले खड्डे बुजवले गेले होते, पण अजून सर्व खड्डे बुजलेत असं हो झालेलं नाही. आणि म्हणून महापालिका आयुक्त असेल, महापालिका प्रशासन असेल, महापालिकेचं रोड डिपार्टमेंट असेल, यांना आम्ही स्पष्टपणे सांगितलंय की खड्डे या शहरातले बुजले पाहिजेत. पावसाचा हे सुद्धा आता प्रभाव सुद्धा कमी झालाय, पाऊसही कमी झालाय, त्यामुळे आता कुठलंही कारण देऊ नका. प्लांट बंद आहे, पाऊस आहे आणि मग आपल्याला काम करणं, तर आता कुठलंही कारण न देता पुण्यातले खड्डे हे प्राधान्याने बुजवण्याच्या सूचना महापालिका आयुक्ताला आम्ही दिलेल्या आहेत.
अण्णा निधीला देतोय.
नाही, म्हणून मागच्या कमी वेळात जास्त पावसाच्या ज्या घटना घडतायत सातत्यानं, त्यामुळे पुण्यातले एकशे सतरा असे क्रॉनिक स्पॉट आहेत जे आयडेंटिफाय केले गेलेले आहेत की जिथं पाणी साठतंच कमी वेळेत जास्त पाऊस झाला तर. आता त्याच्यासाठीची महापालिकेने टेंडर प्रक्रिया सुद्धा केलेली आहे. त्याच्यासाठी केंद्र सरकारच्या राष्ट्रीय आपत्ती व्यवस्थापनाच्या माध्यमातून सुद्धा काही निधी पुणे महापालिकेला मिळतोय. त्यामुळे आता पुणे महापालिका आणि केंद्र सरकारचा निधी याच्यातनं हे एकशे सतरा स्पॉटचं काम लवकरात लवकर आता पूर्ण केलं जातंय. त्यासाठीची निविदा प्रक्रिया सुद्धा पूर्ण झालेली आहे. आता आता आपल्याला धावपट्टीचं विस्तारीकरण करणं खूप आवश्यक आहे. पुढच्या काळात अगदी युरोपमध्ये सुद्धा तुम्ही जिथे म्हणाल ते जगभरात कुठेही आपल्याला बऱ्याच मोठ्या प्रमाणामध्ये आपल्याला पुण्यातनं विमानसेवा ही चालू करू शकतो आपण. आत्ता आपल्याला या महिन्यात ऑक्टोबरमध्ये साधारणतः सत्तावीस तारखेच्या आसपास दोन नवीन उड्डाणं आपल्याला सुरू करतोय आपण, एक बँकॉकला आणि दुसरं याला दुबईला. त्यामुळे आत्ता तरी इतकंच आहे, फक्त पुढच्या काळामध्ये आपल्याला विस्तारीकरण झाल्यानंतर खूप स्कोप आहे, खूप आपल्याला नवीन सेवा सुरू करता येतील. सव्वीस तारखेला संध्याकाळी साधारणतः पाच वाजता माननीय मोदीजींच्या उपस्थितीमध्ये त्यांच्या शुभ हस्ते देशातल्या अनेक प्रकल्पांचं भूमिपूजन आणि उद्घाटन आहे. पुण्यासाठी म्हणून पुण्यातली जी आपली शिवाजीनगर न्यायालय ते स्वारगेट हा भुयारी मार्ग जो आहे त्याचं उद्घाटन आणि स्वारगेट ते कात्रज हा जो भुयारी मार्ग आहे त्याचं भूमिपूजन, सोलापूरला जे नवीन विमानतळ झालं त्या विमानतळाचं उद्घाटन, महाराष्ट्रातल्या या कामांचा समावेश या सव्वीस तारखेच्या कार्यक्रमामध्ये आहे. आणि मला असं वाटतं की मागच्या दहा वर्षात पुणेकरांसाठी केंद्र सरकार म्हणून अनेक योजना, अनेक मोठी विकासाची कामं, इन्फ्रास्ट्रक्चरची कामं ही पूर्ण झाली केंद्र सरकारच्या माध्यमातून. मेट्रो हे त्याच्यातलं एक अत्यंत चांगलं उदाहरण आहे. हा सव्वीस तारखेचं उद्घाटन झाल्यानंतर पुण्यात जवळपास चौतीस किलोमीटरचे मेट्रो मार्ग हे पूर्ण होतात.
पूर्व ते पश्चिम आणि दक्षिण ते उत्तर अशा पद्धतीचा हा मेट्रो मार्ग निश्चितपणे पुणेकरांना हा सार्वजनिक वाहतुकीचा एक अत्यंत चांगला उपाय, चांगला पर्याय या निमित्तानं उपलब्ध होतोय.